घरफोडी आणि वाहन चोरी अशा दोन वेगवेगळ्या घटनांचा छडा लावत शिवाजीनगर पोलिसांनी तिघा सराईत चोरट्यांना गजाआड केले. सराफी दुकानात चोरी प्रकरणी अर्जुन अण्णाप्पा वडर वय सव्वीस, मूळ राहणार साठेनगर कबनूर, सध्या भारतमाता हाऊसिंग सोसायटी, तर वाहन चोरी प्रकरणी सागर महादेव चव्हाण वय तीस, राहणार कुडची रायबाग आणि सौरभ संजय बंडगर वय चोवीस, राहणार बोलवाड तालुका मिरज यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपयांचा ऐवज आणि एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांच्या चार दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी दिली. राहणार धुळेश्वर नगर यांच्या मालकीचे वसंत ज्वेलर नावाने सराफी दुकान आहे. बारा जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्याने दुकान फोडून त्यातील चार हजार आठशे साठ रुपयांचे चांदीचे दागिने लंपास केले होते. ही चोरी अर्जुन वडर याने केली असल्याची माहिती तपासात पोलीस निरीक्षक नाथा गळवे यांना मिळाली. त्यानुसार वडर याला ताब्यात घेऊन चौकशी करता त्याने या चोरीची कबुली दिली. तर चौकशीत त्याने कबनूर परिसरातीलच इंदिरा हाऊसिंग सोसायटीतील एका घरात चोरी केल्याची कबुली दिली. या दोन्ही चोरी प्रकरणी वडर याला अटक करून दोन्ही गुन्ह्यातील मिळून तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्याचबरोबर रुई तालुका हातकणंगले येथील अक्षय पुंडलिक लोहार वय सत्तावीस यांची दुचाकी कबनूर चंदूर मार्गावरील आभारपाटा येथील एटीएम पासून दोन जून रोजी चोरी केली गेली होती. या चोरीचा तपास करत असताना शिवाजीनगर पोलिसांना धर्मराज चौकात सागर चव्हाण आणि सौरभ बंडगर हे दोघे संशयितरित्या दुचाकीवरून फिरताना मिळून आले. त्यांच्याकडून दुचाकीबाबत विचारणा केली असता दोघांनी मिळून चोरीची कबुली दिली. त्यामुळे दुचाकी जप्त करून दोघांना अटक केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता या दोघांनी कर्नाटकातील कुडची, उगार आणि ऐनापूरमधून तीन दुचाकी चोरल्याच्या कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण एक लाख पंच्याण्णव हजाराच्या चार दुचाकी जप्त केल्या आहेत. पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत उपनिरीक्षक नाथा गळवे, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, वसंत घुगे, सुनील बाईत, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, पवन गुरव, अरविंद माने, संग्राम खाडे सहभागी झाले होते.